हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मटकीची एकदम पौष्टिक भाजी आणि लहान मुलांनाही आवडेल अशी मटकीची पौष्टिक आणि फिक्की भाजी. ही भाजी तुम्ही तुमच्या घरी जर कोणी आजारी असेल त्यांनाही बनवून देऊ शकता. ही भाजी चवीला एकदम अप्रतिम लागते आणि साहित्यही खूप कमी आहेत. तर चला सुरू करूया. यासाठी अगोदर मी एका कढाईत तेल टाकते. तेल टाकल्यावर त्याच्यात मी ही बनवलेली मिरची आणि अद्रकची पेस्ट टाकते. मी यासाठी फक्त पोपटी मिरची घेतलेली आहे, कारण ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात आणि भाजीलाही छान चव येते. मी इथं तेलात मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यावर याच्यात मिरची आणि अद्रकची पेस्ट टाका. त्यानंतर मी याच्यात हळद टाकत आहे आणि नंतर या भाज्या ह्यात मी घेतलेल्या आहे फ्लावर, शेकटाची शिंग, टॅमॅटो आणि स्प्राउटेड मटकी, मोड आलेली मटकी. ही मोड आलेली मटकी खाण्यासाठी खूप पौष्टिक असते. तर ह्याच्यानंतर मी याच्यात टाकत आहे किचन किंग मसाला. या भाजीमध्ये मी लाल तिखटाचा किंवा गरम मसाल्याचा वापर केलेला नाही, कारण की ही भाजी लहान मुलांसाठी बनवली जात आहे, म्हणून मी याच्यात फक्त किचन किंग मसालाच टाकला आहे, कारण किचन किंग मसाल्याला आपलीच एक स्वतःची चव असते. आता या भाजीला नीट मिक्स करून घ्या आणि याच्यानंतर याच्यात गरम पाणी टाका. जशी तुम्हाला भाजी हवी असेल त्या प्रमाणाने तुम्ही पाणी टाकू शकता. त्यानंतर पाणी टाकल्यावर याला थोडी उकळी येईपर्यंत झाकून ठेवा आणि नंतर परत थोडं ढवळा आणि शिजेपर्यंत झाकून ठेवा. ही भाजी लहान मुलांना खूप आवडेल, कारण की ह्या भाजीत मसाला नसल्यामुळे लहान मुलं आवडीने खातील आणि आपल्या घरात जर कोणी आजारी माणूस असेल तर त्यालाही तुम्ही लीच भातासोबत ही भाजी खायला देऊ शकता. आता या भाजीवर झाकण टाकून आपण 10 किंवा 15 मिनिटे शिजण्यासाठी ठेवूया. शिजल्यानंतर याच्यामध्ये मीठ घाला. मीठ आपल्या अंदाजानुसार घाला. जर तुम्हाला ही भाजी थोडीशी गोडीट पाहिजे असेल तर तुम्ही गूळही टाकू शकता. आणि ह्याच्यानंतर याच्यात कोथिंबीर टाकून तुम्ही भाजी सर्व करू शकता, कारण की कोथिंबीर टाकल्याने भाजीची चव अजून वाढते. मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की भाजीचा रंग एकदम सुंदर आलेला आहे. असा सुंदर पिवळा पिवळा रंग आलेला आहे भाजीला, कारण की याच्यात मी तेलावर हळदीची फोडणी दिलेली आहे, त्यामुळे भाजीचा रंग खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही पण घरी अशी ही भाजी करून बघा, मुलांना नक्कीच आवडेल. मुलं एकदा दोनदा मागून खातीलच ही भाजी, कारण की माझ्या घरीही जेव्हा ही भाजी बनते तेव्हा माझी मुले आवडीने खातात. तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल, करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यासाठी मी अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येत जाईन. तोपर्यंत धन्यवाद.